मायतीचे उमेदवार रामदास तडस यांनी बजावला मतदानाचा हक्क जनतेला आवाहन करतो की लोकसभा निवडणूक ही देशाची भवितव्य घडवणारी निवडणूक असते देशाचा पन प्रधानमंत्री कोण हे आपल्याला मतदानाच्या माध्यमातून ठरवायचं असतं मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी मतदान करावं मी केलेली कामं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेले निर्णय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले निर्णय आणि विकास कामे यामुळे मला खात शंभर टक्के खात्री आहे की मी पुन्हा निवडून येईन मी आज या ठिकाणी देवविला माझं जन्मगाव आहे त्या ठिकाणी माझं मतदान आहे आणि मी आता मतदान केलं आहे जनतेलाही आवाहन करतो की लोकसभा निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक राहते हा देशाचा प्रधानमंत्री कोण हे आपल्याला या मतदानाच्या माध्यमातून ठरवायचं आहे आणि म्हणून सर्वेला आव्हान करतो की आपण सर्वांनी मतदान करावं काय वाटतं सर विजयाचा विश्वास मला शंभर टक्के विश्वास आहे गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये माझा जनसंपर्क मी केलेले कामं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी घेतलेले निर्णय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेले निर्णय आणि विकासाचे कामं या देशात आणि विशेष म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून झालेले नॅशनल हायवे रोड आणि विकासाचे कामं या मला शंभर टक्के पूर्ण गॅरंटी आहे की मी पुन्हा तिसऱ्यांदा निघा नागरिकाला आवाहन करतो की आपलं मत हे देशाचं भवितव्य घडवणार मत राहते विकासाला आपण मतदान करावं जो विकास झाला दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये त्याला मतदान करावं हा देश विश्वगुरु बनावा याची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर यावी पुण्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याकरिता आपण सर्वांनी मतदान करावं